राम राम सर.
काय म्हणते सर? आधी इथनच सुरुवात आपली.
का पैलवान कुणीकडे?
पैलवान विराज मगर यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतो तो sambha khade. या दोघांनी आपली ओळख निर्माण केलेली आहे.
गोरे इकडे ये.
श्रीनाथ गोरे पैलवान अप्पांची भेट घे.
लावा लावा.
हो हो.
माझे सरपंच मान्य सुभाष माने.
एका उत्तुंग व्यक्तिमत्वाचा
पवार, लक्ष्मण तात्या पवार आणि सचिन पवार इस्लामपूर शिंदे सहकारी साखर कारखान्याचे
हो हो हो
करा टाळ्या.
इंदापूरचं Kazadचं पोरगा आहे, अंगावर खडून काढलं तर मांस नाही, गरिबीतलं पोरगा आहे, टाळ्या करा की. तो सूर्याजी ही अतिशय चांगला
डायरेक्टर उपस्थित आहेत नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे दादा मोगरे यांचंही स्वागत आहे.
संपत पाटील कराड, नागाळ्याचे संपत पाटील शाहूपुरी तालमीचे पैलवान.
जा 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 बाय बाय.
उत्तम पाटील आणि संपत पाटील हे भावाभावाची जोडी. हात करा जरा. हा, ज्या काळात बालारफी शेख, अप्पालाल शेख, अमृता मोहोळ, संजय मा सतीश मांडिया, हे उत्तम पाटील आणि संपत पाटील.
पेट्रोल संपलं, त्याच्यामुळं आम्ही पेट्रोल टाकाय आलो. राम राम भाई सराने. क्या चल रहा है?
पेट्रोल संपला इधर आए.
पेट्रोल खत्म हुआ था क्या? फिर क्या किया? चलते चलते जाना पड़ेगा.
उद्या बघू आपलं नियोजन. हो, ठेवू का? आम्ही गाडीवर आहे आता.
राम राम भाई सराने.
हा, येतो येतो.
आजची कुस्ती कशी झाली?
काय म्हणते सर?